हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ तुम्हा सर्वांना. मी प्रिया स्वागत करते तुमचे नेहमीप्रमाणेच आपल्या या व्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तुमचा आजचा दिवस सुखा समाधानात जावो आणि तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात असो. तर चला, हा आजचा दिवस आहे ना, हा व्लॉग मी आषाढी एकादशीच्या दिवशी शूट केलेला, पण आपल्याला आपल्यासमोर अपलोड करायला मला थोडा वेळ लागला असो. तर बघा, जो शूट केलेला होता तो म्हटलं वाया कशाला जाऊ द्यायचा, म्हणून म्हटलं एडिट करून तुमच्यासोबत शेअर करावा. तर बघा, इथे मुलांना सुट्टीच होती, जसं की तुम्हाला माहितीच आहे. आषाढी एकादशी रविवारी पण होती आणि सुट्टी पण होती त्या दिवशी मुलांची. मग काव्या घरीच होती, आलेली ती बैठकीला गेलेली. काव्या आणि जियांश लवकरच उठून आंघोळी वगैरे करून बैठकीला गेलेली. आणि इथं मी माझं सर्व आंघोळीचं वगैरे आवरून, देवपूजा वगैरे मस्त सर्व आवरून मी म्हणजे काव्या बोललेली की तिला म्हणजे सा मला बनवायचे होते शेंगदाण्याचे लाडू. आणि ती अशी मला बोललेली की मी बैठकीशी येस तोपर्यंत काहीच करू नको, मला बघायचे संपूर्ण सर्व. म्हणजे तिला आहे ना नवीन काय असा पदार्थ बनवायचा असं असला ना, किंवा साधी अशी मॅगी जरी बनवायची असली ना तरी पण तिला जेवण सोडून फक्त च तर ते सर्व तिला बघायचं असतं. मी जेव्हा बनवत असे तर ती मला बो बोलत होती की मी जेव्हा बैठकीशी घरी येईन ना तेव्हाच तू बनवायला सुरुवात कर. मग तोपर्यंत माझं सगळं देवपूजेचं आवरून वगैरे झाडू वगैरे मारून सर्व झालेले, सकाळची क्लिनिंग. मग इतक्यातच ती आलेली. मग घेतलेलं मी बघा गूळ वगैरे कट करायला आणि मला बनवायचे होते शेंगदाण्याचे लाडू, जे की बनवायचे होते असेच. जियांशला पण आता स्कूलमध्ये जसे त्याचे स्कूल चालू झाले ना, मग एक एक रोज जरी खाऊन गेला किंवा टिफिनमध्ये जरी मी दुसरं काही देऊन पण हा एक लाडू दिले किंवा असं म्हणजे चांगलं असतं तसं पण शेंगदाण्याचं लाडू रक्तवाढीसाठी किंवा माझ्यासाठी झालं, काव्यासाठी झालं, घरातील सर्व माणसांसाठी झालं, म्हणजे चांगलं असतात शेंगदाण्याचे लाडू. तर म्हटलं बनवून घ्यावं. तर बघा इथे मग मी एक किलो शेंगदाणे घेतलेले मी, त्याच्यातील फक्त तुम्हाला जे बा साईडला गॅसवर प्लेटमध्ये दिसत असतील बघा दुसरे, ते फक्त मी एकादशी होती म्हणून मला साबुदाण्याचे वडे आणि चटणी बनवायची होती, तर एक किलोमधून फक्त मी तेवढेच काढलेले आणि बाकीचे हे सर्व व्यवस्थित भाजून कमी गॅसवर भाजून घेतले, कारण फास्ट गॅसवर भाजले ना की वरून भा चांगले म्हणजे भाजतात पण आतून कच्चट कच्चे तसंच लागतात ते, म्हणून चांगले असे मंद गॅसवर व्यवस्थित भाजून घेतले. आणि त्यानंतर सालं वगैरे थोडीफार काढून घेतली मी. आणि इथे बघा मग मिक्सरमध्ये घेतलं मी एक एक म्हणजे बॅच काढून एकीकडं गूळ पण कट करून घेतलेला. अर्ध एक किलो शेंगदाण्यासाठी अर्धा किलो गूळ घेतलेला मी इथं आणि परफेक्ट प्रमाण होतं. मी कधी शेंगदाण्याचं म्हणजे हे असे नुसते शेंगदाण्याचे लाडू नव्हते कधी बनवले, तर म्हटलं बघू एकदा ट्राय करून. तर इथे बघा मग एक किलो शेंगदाण्यासाठी मी अर्धा किलो गूळ घेतलेला, तो पण व्यवस्थित कट करून घेतलेला शेंगदाणे भाजीस तोपर्यंत. आणि इथे बघा मग मिक्सरच्या भांड्यात थोडे गूळ, थोडं शेंगदाणा आणि एक एक चमचा अगोदरच्या बॅचमध्ये मी तूप नव्हता घेतला, पण मागून असा विचार केला की असू दे चांगले थोडे हेल्दी होण्यासाठी थोडे एक एक चमचा मग प्रत्येक बॅचमध्ये तूप घेऊन मग व्यवस्थित असं मिक्सरमध्ये एकदम पण बारीक नाही पेस्ट, अशी साधारण क साधारण असे बारीक हे करून घेतलेलं मी मिक्सरमध्ये, कारण मग कसा शेंगदाण्याला पण एकदम शेंगदाणा पण तसं बघितलं तर तेलकटच असतो आणि मग एकदम जर बारीक केलं ना तर मग चिकचिक होऊन जातं त्या आणि मग खायला पण इतकं काही खास नाही वाटत, ते दाताला वगैरे चिकटतात. तर म्हणून थोडंसं असं भरड भरडच मी करून घेतलेलं बघा. चार पाच बॅचमध्ये हे सर्व आपलं झालेलं होऊन गेलेलं आणि इतकं काय म्हणजे बांधायला पण लाडू बांधायला पण वेळ नव्हता लागला, कारण कसा शेंगदाणे तेलकटच असतात ना जरा, त्याच्यामुळे मग म्हणजे अशी बाइंडिंग पण मस्त खूप येत होती आणि काहीच तूप जरी टाकलेलं ना तरी पण त्याची पण इतकी काय आवश्यकता नव्हती, पण चांगले हेल्दी होण्यासाठी मी तो वापरलेला. पण बाइंडिंग म्हणजे लाडू वळायला पण व्यवस्थितच येत होते, जसं तूप म्हणजे शेंगदाणे तेलकट असतात ना तसं मग वळायला आणि गूळ पण चांगलं मिश्रण व्यवस्थित झालं ते. तर बघा इथे व्यवस्थित मी असं सर्व थोडं थोडं घेऊन सर्व दळून घेतलं मी ते मिक्सरमध्ये. आजच्या दिवशी म्हणजे एकादशीनिमित्त मुलांना पण सुट्टी होती आणि काव्याचे पप्पा पण घरीच होते, तर म्हटलं मग द्या मला शेंगदाणे आणून. मग म्हणजे कसा टिफिनची वगैरे पण काही गडबड नव्हती आणि सर्व निवांतच होता त्या दिवशी. जेवण वगैरे पण काय बनवायचं नव्हतं, पण जे काही जेवण बनवलेलं परवडलं पण हे फराळाचं नाही परवडलं असं म्हणजे मला तरी वाटतं, कारण भांडी पण तितकीच होतात आणि किती काय बनवलं तरी ते जेवण ते जेवण आणि जो फराळ तो फराळ असं. तर बघा प्रत्येकाच्या घरी तसंच असतं. तर इथे मग मी म्हणजे सुट्टीच्या निमित्ताने आणि दुसरं कामं थोडी स्किप होतील त्या निमित्ताने मग लाडू तरी बनवून होतील. तुम्ही बघितलंच असेल काही मागच्या व्लॉगमध्ये जियांशी तब्येत बरोबर नव्हती, तर मग मी त्याला जेव्हा घेऊन गेली ना क्लिनिकमध्ये डॉक्टरांकडे, तर मी त्या डॉक्टरांना तेव्हा बोलली की जियांशला म्हणजे त्याची कशी म्हणजे तब्येतच वाटत नाही बघा, आता त्याला ऑगस्टमध्ये पाच वर्ष होतील पण त्याची तब्येतच इतकी काही वाटत नाही, म्हणून मी डॉक्टरांना बोलली ती क्या टॉनिक द्या जियांशला म्हणून काहीतरी म्हणजे तब्येत होण्यासाठी. तर मला डॉक्टर अगोदर पण मी आधी एक दोन वर्ष आधी मी जियांशला त्यांच्याकडूनच टॉनिक घेऊन आली, तर त्याचं कसं होतं ती टॉनिकची जोपर्यंत बॉटल होत म्हणजे पित होता ना तो तोपर्यंत त्यातल्या त्यात बरोबर त्याला जेवण वगैरे जात होतं आणि म्हणजे त्यातल्या त्यात बरी झाली त्याची तब्येत पण. पण जेव्हा तो संपला ना तेव्हा परत मग जसा होता तसाच. म्हणून मग ते मला डॉक्टर बोलले की तुम्ही आहे ना असंच म्हणजे थोडं पण थोडंसंच काहीतरी द्या पण हेल्दी द्या आणि टॉनिकचे वगैरे काय ते कसं त्या ते पण मला बोललेले अगोदर की जोपर्यंत पिल तोपर्यंत म्हणजे व्यवस्थित राहील तो आणि त्यानंतर त्याचा आहे तेच, मग त्याच्यामुळे तुम्ही जसं जितकं तुम्हाला देता येईल ना तितकं हेल्दी हेल्दी द्या. मग त्यांनीच मला हे म्हणजे सांगितलेलं की असे शेंगदाण्याचे लाडू किंवा फ्रूट्स वगैरे जास्त द्या, पालेभाज्या वगैरे. मग मी असेच म्हणजे असं वेगवेगळ्या पद्धतीने बनवून मग असं ठरवलं की चांगलं चांगलं द्यायचं, थोडं द्यायचं पण. पण आता मी आता हा जो व्हिडिओ शूट करते ना, एडिट करते ना तुमच्यासोबत शेअर कर करण्याच्या आधी त्यावेळेला हा आषाढी एकादशीच्या दिवशी आणि चार पाच दिवसमध्ये गेलेले, पण जेव्हा पण मी हा टिफिनला जियांशला देत असते ना तेव्हा तो लाडू खाऊनच येत असतो आणि म्हणजे घरी पण मी आल्यावर कधी कधी देते ना तर तो संपवतो. मग अशा कारणांतरी आणि शेंगदाण्याचे तर मग फायदे तुम्हाला माहितीच आहेत, गुळ शेंगदाण्याचे प म्हणजे असे चांगलेच फायदे आहेत. मग कसा तसे तरी कुठे शेंगदाणे त्याने इतके खाल्ले असते, म्हणून म्हटलं चांगला आहे हा प्रयोग त्यातल्या त्यात हेल्दी होण्यासाठी. म्हणून तुम्ही पण जर तुमची मुलं असे म्हणजे काही खात नसतील आणि स्कूलला वगैरे जात असतील ना तर शेंगदाण्याचे म्हणजे असे लाडू वगैरे बनवून देत जा. अशा प्रकार मुला मुलांच्यात तरी खेळताना वगैरे खातील तरी स्कूलमध्ये. तर बघा इथे आता बोलता बोलता माझं सर्व हे मिक्सरमध्ये मिक्सर मिश्रण म्हणजे दळून झालेलं, ज जसं जितकं होतं तितकं. आणि इतक्यातच बघा काव्य आलेले आणि काव्याला मेन म्हणजे हे लाडूच वळायचे होते आणि सारखी फेऱ्या मारत होती की झाला का मम्मी तुझा, झाला का मम्मी तुझा. तर म्हटलं जेव्हा होईल ना तेव्हा मग मी तुला आवाज देईन. तर बघा इथे मग सर्व मी हे घेऊन घेतलं सर्व परातीत. जी लास्टची बॅच होती ना त्याच्यात मी वेलची वगैरे टाकूनच सर्व मिक्सरमध्ये परत फिरवून घेतलं. आणि हां, काजू माझ्याजवळ इतके नव्हते याच्यात टाकण्यासाठी, म्हणून मी जास्त बदामच वापरलेले याच्यात. जेव्हा शेंगदाणे भाजलेले ना तेव्हा मी बदाम पण थोडेसे भाजूनच घेतलेले आणि ते बरोबरच एकसाथ मिक्सरमध्येच करून घेतलेलं. आणि इथे वेलचीचा वगैरे टाकून त्याच्यात थोडेसे दोन एक दोन चमचे तूप टाकून व्यवस्थित असं प वळायला घेतलेलं बघा. आणि फक्त एक ते दोन वेलाचा असं गोल फिरून झाला ना की लाडू तयार होत होता बघा. म्हणजे जास्त काय वेळ पण नव्हता लागत आणि काव्याला पण म्हणजे मज्जाच येत होती त्यातल्या त्यात. किंवा आपण हे असे रव्याचे वगैरे राडू लाडू बनवतो ना डिंकाचे वगैरे, पण ते असं लवकर बांधता येत नाहीत. आणि हे बघा छान अशी बाइंडिंग पण येत होती त्याला आणि काव्याला पण जमलेला बघा. तिला एक आला ना लाडू वळायला तर मज्जाच आलेली तिला. आणि मग पूर्ण शेवटपर्यंत मग ती वळतच होती. आणि मग चांगली एक प्रकारे मला सांगू का, माझे जसे दोन किंवा तीन लाडू होत होते ना तेव्हा तिचा एक लाडू होत होता, पण चांगली मदत होत होती. कारण कसा मग ते पण मला बनवायला जवळजवळ पाच मिनटं तरी लागले असेल. जेव्हा तिने जेवढे तिने बनवले ना तेवढे बनवायला मला पण पाच मिनटं लागले असते. म्हणून म्हटलं तिची मला मदत पण झाली आणि तिची जी हौस होती ती पण पूर्ण झाली. आणि असं तर बघा इथे आम्ही दोघींनी मायलेकींनी दोघी जणींनी गप्पा गोष्टी करून वळून घेतले हे लाडू. आणि झालं बाबा. म्हणजे आता हे सांगू का, जवळजवळ एक किलोचे आणि जे प्लेटमध्ये काढलेले ना ते शेंगदाणे सोडून माझे एकदम मोठे पण नव्हते, मोठ्या आकाराचे पण नव्हते बनवले आणि छोटे पण नव्हते, असे जवळजवळ सत्तेचाळीस झाले असेल मला तर वाटतं पाऊण किलो शेंगदाण्याचे सत्तेचाळीस हे लाडू झालेले. आणि जातील मला तर वाटतं दहा बारा दिवस तरी जातील, कारण कसा जियांशला शाळेत किंवा मी म्हणजे सर्वांनी शेतात माणसं वगैरे जातात ना, आईबाबा असं त्यांना पण एक एक असं देऊन रोज सकाळी म्हणजे कसा चहा वगैरे घेऊन हा एक लाडू खाल्ला तरी त्यातल्या त्यात चांगलं हेल्दी खाल्ल्याचा ब फायदा होईल, त्या हेतूने मी हे बनवलेले. आणि जातील असेच दहा बारा दिवस तरी याच्यात मग बघू, म्हणजे असे नुसते शेंगदाण्याचे पण लाडू खाऊन याच्या पुढे जर कंटाळा आला तर मग दुसरा काहीतरी ट्राय करेन. तर बघा अशा प्रकारे तुम्ही पण जर ब म्हणजे असं हेल्दी काहीतरी खायला खायला बनवायचं जर ट्राय करत असाल ना तर हे लाडू बघा तुम्ही बनवून. आणि बनवायला पण इतकं काही कठीण नाही आहे, सोपंच आहेत आणि मस्त होतात पण. तर बघा इथे मग मी जितके झालेले ना तेवढे काढून घेतलेले आणि ह्या वाटीमध्ये काढलेले ना ते मी नैवेद्य देण्यासाठी दा काढलेले आणि मग ते काव्याला नैवेद्य दाखवायला पाठवलेले. आणि इथे बघा एवढे शेंगदाणे फक्त मी बाजूला काढून ठेवलेले साबुदाणा वड्या आणि चटणी बनवण्यासाठी. तर बघा इथे सर्वांना देऊन जितके राहिले ना तितके मग मी या डब्यात भरून ठेवलेले फ्रीजमध्ये, कारण कशी मग येता जाता कोणाला काही लागलीच इच्छा झालीच तर मग एक एक काढून खाईल अशा पद्धतीने. तर बघा मग सर्व <laughs> ठेवलं मी इथं काढून. आणि त्यानंतर हे जे मी साबुदाणा वडे बनवायला घेतलेले बघा.
मुलं घरात असली आणि उपवास असला ना का मग तसं पण जर माझा एकटीचा कधी उपवास असला ना का मग मी जास्त काही बनवायचे झंझट करतच नाही. पण कसं आता घरातील सर्वांनाच उपवास होता आणि मुलं पण घरात होती बोलल्यानंतर मी तशी पण वडे जास्त करून नाही बनवत, कारण ती तळा वगैरे मग मला खूप त्रास होतो त्याचा उभं राहून राहून येतं. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की ते आणि झाले तर व्यवस्थित चांगलं, म्हणजे असं व्यवस्थित नाही तर मग नाही झालं ना मग तर काय बोलूच नका तुम्ही. आपण या वेळेला माझे चांगले झालेले साबुदाणा वडे. तर बघा इथे व्यवस्थित असं करून घेतलेलं पण आहे ना, म्हणजे तुमच्या बाबतीत पण असं होत असेल तर मला सांगा. हा पहिलाच साबुदाणा वडा, पहिल्याच म्हणजे कधी पण पहिला वडा हा माझा फुटतोच तेलामध्ये आणि अशा प्रकारे त्याचा चुरामुरा होऊन जातो आणि खरंच तोच भारी टेस्ट लागतो मला, तर तोच आवडतो. शेंगदाण्याची चटणी किंवा दहीमध्ये मिक्स करून खायला म्हणजे कडक कडक होतो साधारण तो, पण टेस्ट खूप छान येते. बाकीचे पूर्ण बघा तुम्ही आता शेवटपर्यंत, बाकीचे पूर्ण मस्त असे टम्म फुगलेला आणि म्हणजे छान टेक्स्चर वगैरे आलेले असतात. पण पहिलाच वडा माझा असा म्हणजे फुटलेला असतो पूर्ण, मला तर वाटतं तो माझ्यासाठीच फुटत असेल असं. तर बघा इथे सर्व वडे मी बनवून घेतले. शेंगदाण्याची चटणी पण लगेच दुसरीकडे मी बनवायला घेतलेली. जोपर्यंत हे वडे आहेत ना कमी गॅसवरच तळायचे, जास्त करून फुल गॅसवर मग ते आतून कच्चे राहतात आणि बाहेरून असे मग करपतात, त्याच्यामुळे कमी गॅसवरच मी हे व्यवस्थित असं शिजवून घेतलेलं. आणि दुसरीकडे तळायला टाकली ना ही बॅच का मग लगेच दुसरीकडे माझी दुसरी तयारी चालू होती. इकडे शेंगदाणे आणि मिरच्या जिरं घेऊन मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. एकीकडे वडे फ्राय करत होते आणि दुसरीकडे बघा छोटीशी पातेली ठेवून दुसऱ्या गॅसवर तेल गरम करत ठेवलेला आणि त्याच्यावर मग जिरे आणि कढीपत्त्याची चांगली अशी फोडणी देऊन घेतली आणि चांगलं तडतडू दिलं ते. आणि दुसऱ्या गॅस दुसरीकडे बघा मिक्सरच्या भांड्यामध्येच मी शेंगदाणे आणि मिरच्यांची अशी पातळसर पेस्ट बनवून घेतलेली. जाड जाड चटणी आहे ना वड्यांना इतकी काय खास नाही वाटत, थोडीशी पातळच बनवायची, कारण कशी जाड मग ती वड्यांना खेचून घ्यायला जमत नाही आणि पातळ बनवली ना की मग मस्त अशी वड्यात पण शिरते ती आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर बघा डायरेक्ट मग मिक्सरच्या भांड्यातून मी त्या पातेलीचंच ओतून घेतले आणि लगेचच झाकण लावून घेतलं, म्हणजे कशी ती वाफ जी निघेल ना कढीपत्ता जिरे मोहर जिरेची तेलाची मोहरी नव्हती टाकली मी याच्यात, फक्त जिरा आणि कढीपत्ता, त्याची जी वाफ निघेल ना ती त्याच्यातच आतमध्ये जाईल आणि मग त्याची खूप छान टेस्ट येते, अशी स्मोकी स्मोकी अशी टेस्ट येते चटणीला असो. तर बघा इथे मग त्यात लगेच चवीप्रमाणे मीठ वगैरे टाकून पुन्हा झाकण देऊन ठेवलं मी आणि लगेचच मग आपले गरम गरम साबुदाणा वडे आणि गरम गरम चटणी मस्त अशी आमची एकादशीचा हा नाश्ता झालेला आणि खरंच खूप छान टेस्ट पण मस्त झालेली वड्यांची आणि मस्त उपवास वगैरे झाला आमचा. हे वडे वगैरे बनवून पाय पण माझे पाय दुखतात जास्त करून, उभं राहून मला काम करण्यापेक्षा बसून काम परवडतं, पण ते ब उभे राहून नाही परवडत. कारण कसं मी भाकरी पण नेहमी बसूनच करत असते चुलीजवळ, काही गॅसवर बनवतात पण मला ते नाही जमत, मग म्हणून मी भाकरी वगैरे पण चुलीजवळच बनवत असते. तर बघा मस्त असं सर्वांनी नैवे म्हणजे सर्वांनी नाश्ता वगैरे करायला घेतलेला आहे. तिकडचं मी नैवेद्याचं डिश आणि सर्वांना ज्यांना माणसांना घरातील द्यायचं ना त्यांना देऊन घेतला आणि मस्त असा आमचा नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर मी त्या दिवशी काही शूट केलं नव्हतं, कारण काही झालंच नाही माझ्याच्याने शूट त्या दिवशी एकादशीच्या. आणि मग हा जो व्हिडिओ आहे ना आता त्याच्या पुढचा तो मी दुसऱ्या दिवशी शूट केलेला होता. आणि त्या दिवशी पण मुलांना मला तो वाटतं सोमवार होता, एकादशी रविवारी होती आणि सोमवारी पण सुट्टीच होती मुलांना, काहीतरी मोहरम ताजिया म्हणून होता त्याची सुट्टी होती दोन्ही मुलांना. तर बघा मग दुसऱ्या दिवशी पण मग मला काही सक म्हणजे सुरुवातीपासून शूट नाही करायला जमलं, डायरेक्ट मग सर्व आवरून सकाळची कामं दुपारचं जेवण वगैरे आवरूनच त्यानंतरच मी शूट करायला घेतलेलं. बघा इथं जो एकादशीचा उपवास होता ना तो सोडायचीच माझी तयारी चालू होती. बारस सोरण्याचा म्हणजे बारस सोरण्याचा साठी जर जेवण वाढत होते मी सर्वांना आणि नैवेद्य वगैरे. तर बघा शॉर्ट व्हिडिओसाठीच मी हे सर्व शूट करत होते, तर म्हटलं याच व्हिडिओमध्ये ते पण म्हणजे शेअर करते. तर बघा मग घेतलं सर्वांनी आम्ही जेवण वगैरे करून उपवास सोडून. आणि असा होता माझा हा दोन दिवसांचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि बाय बाय.